नमस्कार मित्रांनो, NSB Digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. सर्व महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी अर्थसंकल्पामध्ये मोठी घोषणा केलेली आहे. सर्व महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत. जुलै महिन्यापासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. मेरी लाडकी बहन योजना या योजनेअंतर्गत हे अर्ज भरले जाणार आहेत. मित्रांनो, 21 ते 60 वयोगटातील सर्व महिला यासाठी पात्र असणार आहेत. तर हे 1500 रुपये दर महिन्याला बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. तर ही महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या NSB Digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.